नमस्कार. आज 22 डिसेंबर 23, मुंबईच्या नायगाव येथे मी आहे. छत्रपती संभाजीराजे या चित्रपटाचं शूटिंग, आज चौथा दिवस शूटिंगचा. नायगावच्या एका स्टुडिओमध्ये, भजनलाल इस्टेट म्हणून एरिया आहे, त्या स्टुडिओमध्ये आमचं क्रोमाचं शूट चालू आहे. आज इथला चौथा दिवस आहे. माझं सलग 3 दिवस शूट चालू होतं, पण आज आम्हाला दुपारचा कॉल टाईम आहे. निवांत वेळ होता, थोडंसं वर्कआउट केलं आणि म्हटलं या परिसराचं तुम्हाला ओळख करून द्यावी. ओळख असेलच, दाखवावा. जे हॉटेल तुम्ही बघितलं रॉयल हिंद, तिथं आमच्या सगळ्या आर्टिस्ट, टेक्निकल लोकांची व्यवस्था केली आहे. निर्माते इथंच राहिलेले आहेत. आणि माझा दुखरी नस माझी ही आहे की फार सुंदर निसर्ग इथं मागं तुम्ही बघू शकता आणि हा निसर्ग तोडून फोडून इथं जे काय विकास आणि प्रगती या नावाखाली आपण केलं असतं. हे हॉटेल इथं राहतोय मी, इथंही कुठेतरी झाडं असतील पूर्वी. आणि हे पुढं दिसतंय तो ओव्हरब्रिज आहे. वाहनांची रहदारी सारखी चालू असते. ही सगळी वाहनं गुजरात, पुढं पालघर आहे, या बाजूला जातात. फार वेदना होतात. फार सुंदर सुंदर निसर्ग. ॲक्च्युली ही जी गॅलरी दिसते दुसऱ्या मजल्याची, ही मी बोर्ड दाखवते, तिथं मी आहे. माझ्यासोबत प्रतीक मोहिते पण आहे. अत्यंत महत्त्वाचा रोल संभाजी चित्रपटात तो करतोय, सॉरी, छत्रपती संभाजी चित्रपटात तो करतोय. आणि त्यासोबत मी आहे. जे काय छत्रपती संभाजी राजांचे काय महत्त्वाचे शिलेदार होते त्यापैकी मी एक रोल करतोय, दादाजी देशपांडे यांचा. असं वातावरण आहे. सकाळी वर्कआउट करायला मजा आली, छान वाटलं वर्कआउट. क्रोमासुद्धा सुंदर शूट केला जातो. ॲक्च्युली माझी इच्छा होती की क्रोमा दाखवावं, पण काही गोष्टी लीक करायच्या नाही आहेत म्हणून. तर हा माझा लूक आहे. केस सगळं काढायला सांगितलं मला, कारण की यामध्ये दादाजी देशपांडे ज्यांची शेंडी वगैरे दाखवायची आहे. तर इथं उभारला आहे तो प्रतीक, माझा पार्टनर आहे आणि अत्यंत महत्त्वाचा रोल पार पाडतो चित्रपटात. तर असं आहे एकंदरीत वातावरण. फार मजा येते शूट करायला. फाईट सिक्वेन्स सगळे चालल्यात. अनुप सिंग ठाकूर जे छत्रपती संभाजीराजांचा रोल करतायत, साऊथला फेमस असलेले ॲक्टर आहेत ते. खूप नावाजलेले ॲक्टर्स यामध्ये घेतलेत.
आणि फार सुंदर चित्रपट बनायचा चालला आहे. मराठी चित्रपटसृष्टीत अत्यंत महागडा असा सिनेमा लवकरच आपल्या सगळ्यांच्या भेटीला येईल आणि मला फार आनंद होतो की मी त्या एका चित्रपटाचा भाग आहे आणि महत्त्वाचा भाग आहे खरं म्हणजे. आणि माझी इच्छा आहे, मी निर्मात्यांशी बोलून घेईन, अक्षर मानवच्या माध्यमातून हा चित्रपट तळागाळापर्यंत पोचवायची जबाबदारी अक्षर मानव दिली तर ते नक्की पार पाडेल. आता बघू, मी बोलेन. हे सगळी धावपळ त्यांची संपली, पुढच्या महिन्या म्हणजे जानेवारी अखेरपर्यंत आमचं सगळं शूट संपेल. आता इथं आम्ही नायगावला आहोत, त्यानंतर मेढ्याला जाऊ आणि नंतर विजयदुर्गला शेवटचं शेड्यूल होईल आणि त्यानंतर 3-4 महिने लागतील पोस्ट प्रोडक्शनला. ते संपले की चित्रपट आपल्या सगळ्यांच्या भेटीला येईल. त्यावेळेला मजा करू, मजा इतिहास जगू, मजा करू म्हणजे इतिहास जगू आणि इतिहासात काय काय घडलं ते जवळून बघू. वास्तववादी मांडण्याचा बराचसाच प्रयत्न झाला आहे. काही गोष्टी स्किप झाल्या असतील, त्या काही मुद्दाम केलेल्या नाही आहेत. तर इतिहासामध्ये जे काही मतमतांतर राहतात आणि त्या मतमतानांच्या आधारे थोडंसं काही स्किप होऊ शकतं, त्याबद्दल आम्ही आत्ताच म्हणजे मी पर्सनली क्षमा मागतो त्याची. इतिहासाची मोडतोड करायची इच्छा नाही आहे ते कसल्याच प्रकारे, पण म्हणजे मी एवढी जी माफी मागायला लागलो ती कणभरी चूक झाली असली तर त्यासाठी माफी मागतोय खरं म्हणजे मी. जास्तीत जास्त इतिहासाच्या जवळच जाऊ आम्ही, महाराजांचा जे काय वास्तव दाखवणं शक्य आहे ते दाखवायचा आम्ही प्रयत्न करत आहोत. बघू, लवकरच आपल्या भेटेल त्यावेळेला एक व्हिडिओ बनवून आपल्या सगळ्यांसाठी टाकेन. तर हे हॉटेल आणि हा हॉटेलचा परिसर, सलग 2-3 दिवस वेगवेगळ्या हॉटेलमध्ये मी राहतोय, तर हे मला त्यातल्या त्यात आवडलेलं हॉटेल आहे. चलो मित्रांनो, आंघोळ वगैरे करून आटपून घेतो, नाश्ता करायचा आहे आणि काही लिखाण करत बसायचं आहे. माझी वैयक्तिक चित्रपटांची काही कामं आहेत ते करून घेतो. बाय.